मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इला आता आश्चर्याने विचारते, काय म्हणाली मोनिका? अगं म्हणजे मंजुळा ही मल्हारच्या आधीच्या प्रेयसीची सख्खी जुळी बहीण आहे. त्यावेळी आता मोनिका म्हणते, तू काय कर, याची न्यूज बनव आणि एखाद्या सोशल मीडियावर व्हायरल कर, म्हणजे सर्वांना समजेल. त्यावेळी इला म्हणते, मला माफ कर मोनिका, परंतु ही न्यूज एवढी शॉकिंग आहे ना की माझा माझ्या आवाजावर कंट्रोलच राहिला नाही, असं म्हणून ती घटाघटा आता पाणी पिते. त्यावेळी मोनिका आता घाबरतच म्हणते, मम्मा मला तर कळतच नाही आहे, त्या दिवशी माझा माझ्या गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि मी त्या वैदेहीला मारलं, चुकून झालं माझ्याकडून, परंतु आता ती वैदेहीच मंजुळा बनून माझा रिव्हेंज घ्यायला आली आहे की काय काय माहीत. त्यातल्या त्यात ही सुहानी, तिने मला दोनच सिक्रेट का सांगितले असतील काय माहीत. त्यावेळी आता सुहानी तुझं हे सिक्रेट कुणालाही दुसरं सांगू शकते, त्यामुळे सुहानीचा काटा कसा काढायचा हे तू बघ आता. आणि ही मंजुळा गोचिडीसारखी मल्हारला चिटकून राहील हे सत्य समजलं ना की ती वैदेहीची जुळी बहीण आहे, तर मग तुझ्या संसारात वादळ देखील येऊ शकतं. मोनिका म्हणते, मला त्याची खात्री आहेच की मंजुळा माझ्या संसारात वादळ आणू शकते, परंतु त्या अगोदर मला काहीतरी करायलाच हवं, असं म्हणून दोघीही आता प्लॅन करू लागतात. इकडे आता मंजुळा, मल्हार, विजय, क्षमा आणि स्वरा हे सर्वजण घरी येतात. त्यावेळी आता पिहू लगेच मंजुळाजवळ येत तिला विचारू लागते, काय झालं मंजुळा टीचर तिकडे? पिहू सर्वांना आतमध्ये यायला सांगते. त्यावेळी स्वरा म्हणते, थांब पिहू, म्हणून ती लगेच औक्षणाचं ताट घेऊन येते. तेव्हा तिला आता मंजुळा पहिल्यांदा जेव्हा भेटली तेव्हापासूनचे आत्तापर्यंत सर्व क्षण आठवत असतात की माझ्या आईसारखीच मंजुळाने म्हणजे माझ्या मावशीने काळजी घेतली. आता मंजुळाला देखील खूपच आनंद होतो. तर क्षमा ही मनातल्या मनात विचार करू लागते, एवढे दिवस फक्त मंजुळाला आई असं म्हणायची, परंतु आता तिची सख्खी मावशी आहे, त्यामुळे माझ्या स्वराला एक हक्काची आईच भेटली असं मला वाटतंय. त्यावेळी आता पिहू म्हणते, आता तरी सांगा ना मला कुणीतरी नक्की काय काय झालं आहे. त्यावेळी आता मंजुळा म्हणते, हो मला सर्व काही सत्य समजलं आहे, तू काळजी करू नको, माझं नाव काय, गाव काय, मी माझी ओळख काय आहे, मी तुला सर्व काही सांगणार आहे. आता मल्हार म्हणतो, आम्हाला आतमध्ये येऊ देता की नाही? तेव्हा पिहू सर्वांना आतमध्ये येऊन देते. मंजुळा आनंदातच आता तिला सर्व काही सांगू लागते की मी नक्की कोण आहे, माझी ओळख काय आहे, हे मला सर्व समजले, मी आज खूप खुश आहे. त्यावेळी पिहू म्हणते की आता जर तुम्हाला तुमचे आईवडील कोण आहे हे माहीत असेल तर मग मंजुळा टीचर माझ्या स्वरालाही तिचे आईवडील नक्की कोण आहेत हे समजलं पाहिजे, आईवडील आपल्याला शोधायचे आहेत. तेव्हा मल्हार म्हणतो, ठीक आहे बाळा, आपण सर्वजण खुश आहोत तर पार्टी तर झाली पाहिजे असं पिहू म्हणते. एक क्षमा म्हणते, हो नक्कीच पार्टी झाली पाहिजे, तुला काय ऑर्डर करायचं खायला ते सांग, मग आपण करूयात. तेव्हा पिहू म्हणते की मला पिझ्झा हवाय काकू, असं म्हणून ती आता क्षमाबरोबर आतमध्ये जाते. तेव्हा मंजुळा आता आईच्या पाया पडते, तिचा आशीर्वाद घेते आणि मग आईला मिठी मारते. आईंना अगदी भरून आलेलं असतं.
त्यावेळी तुला तुझी खरी ओळख मिळाली. खरंच खूप छान काम झालं, मला खूप आनंद झाला असं आई म्हणतात. जेव्हा मी तुला मिठी मारली ना तेव्हा मला असं वाटलं की माझ्या मल्हारची वैदेहीच आहे. तेव्हा वैदेहीच्या आठवणीने पुन्हा दोघींचे डोळे एकदा भरून येतात. स्वराला देखील वाईट वाटतं. तर आई म्हणतात, तू आतमध्ये जा, अगं ते वैदेहीचं गाठोडं आहे ना, त्या गाठोड्याजवळ तुझा भाऊ केव्हाचा बसलाय निरंजन, तुला त्याला आता भेटावं लागेल लवकरात लवकर, कारण तो पण आस लावून बसलाय कधी एकदा माझी लाडकी बहीण येते म्हणून. तेव्हा मंजुळा आता आतमध्ये जाते. त्यावेळी स्वरा आता आईला मिठी मारते आणि म्हणते, आजी आज मी खरंच खूप खुश आहे. त्यावेळी सीमा आई म्हणते की तू खुश असणार, कारण तुला तुझी आज मावशी भेटली, तुझ्या आईची सख्खी बहीण. आता फक्त आमच्याकडून एकच चुकलंय ते म्हणजे तुझी ओळख. स्वरा मल्हार कामत ओळख मला जगासमोर आणायची आहे. त्यावेळी स्वरा म्हणते, हो ना, मलाही असं झालंय कधी एकदा माझे बाबा मला भेटतायत आणि मी त्यांच्याबरोबर त्यांचं नाव मागे लावून सर्वांना ओरडून ओरडून सांगतीये की मी स्वरा मल्हार कामत आहे. दुसरीकडे निरंजन मामा हे वैदेहीच्या आठवणींचं ते गाठोडं घेऊन बसलेली असतात. त्यांना आता सर्वांचीच खूप आठवण येत असते. त्यावेळी मामा पुढे म्हणू लागतात, वैदेही आता आम्ही दोघे नाही आहोत, आमच्या सोबतीला मंजुळा देखील आहे. तेवढ्यातच मंजुळा तेथे येते आणि दादा असा आवाज देते. निरंजन मामा मागे पाहतात, त्यांना खूपच आनंद होतो की आपली बहीण आली आहे मंजुळा. त्यामुळे ते आता पुढे होतात, दोघेही एकमेकांना मिठी मारतात. ते दोघेही आता खूपच खुश असतात आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू असतात. मामा आपले अश्रू पुसतात आणि मंजुळाचे देखील आणि म्हणतात, काय गं एवढे दिवस माझ्यासमोर होती तरीही समजलं नाही की तू माझी सख्खी बहीण आहे म्हणून. त्यावेळी मंजुळा म्हणते, असं कसं नाही समजलं दादा, अरे तू तर माझ्या डोळ्यासमोर होता आणि मी आल्यापासून तुम्हाला बहीण तर मानलंय. त्यावेळी मामा आता पुढे म्हणतात, मी एका भावाची जबाबदारीसुद्धा पार पडू शकलो नाही, कारण की माझ्या वैदेहीचे तिकडे गावी असताना खूप हाल झाले, मी नाही ते पाहू शकत आणि आठवू शकत. मी ना माझ्या बहिणीचं थाटामाटात लग्न करू शकलो, नाही मल्हार सरांना वापस आणू शकलो. मी माझ्या बहिणीसाठी नवीन साडीसुद्धा घेऊ शकलो नाही. असं म्हणून मामा आता खूप पश्चाताप व्यक्त करतात आणि म्हणतात, ती श्यामला होती ना, ती श्यामला खूप त्रास द्यायची माझ्या वैदेहीला. माझी वैदेही बिचारी आपली गप्प बसायची, कधीच तिने माझ्या विरोधात किंवा विरोधात तक्रार केली नाही. मामांना आता खूप रडायला येतं आणि म्हणतात की माझ्या दोन्ही बहिणींचा सुद्धा भाऊ होऊ शकलो नाही, कारण माझ्याकडून तुम्हाला काहीच मिळालेलं नाही. त्यावेळी आता मंजुळा म्हणते, आम्हाला तुझ्याकडून काहीच नको आहे, परंतु दोष तू स्वतःला देऊ नकोस, कारण दोष आहे तो फक्त आपल्या नशिबाचा, आपल्याला नियतीने एकमेकांपासून वेगळं. त्यावेळी आता मला माझ्या आईवडिलांना भेटता आला नाही, परंतु मला माझा मोठा भाऊ मिळाला आणि मोठा भाऊ म्हणजे आपल्या आईवडिलांसारखाच असतो, असंच ना दादा?
तेव्हा निरंजन मामा म्हणतात, हो बाळा असंच. आता दोघेही पुन्हा एकमेकांना मिठी मारतात, कारण त्या दोघांनाही खूपच भरून आलेलं असतं. मग आता मंजुळा मामांना विचारते, तू वैदेहीला सांगत होतास का आपण दोघे नाही आता तिघे आहोत म्हणून? तेव्हा मामा हो असं म्हणतात. तेवढ्यातच तेथे आता स्वरा येते. त्या दोघांचं बोलणं ऐकते. आता तिलाही खूप रडू येतं, कारण मामा आणि मंजुळा एकमेकांना आता भेटलेले असतात. आता मंजुळा वैदेहीची असणारी ती साडी गाठोड्यातून काढते. तेव्हा ती म्हणते, मी कधीच वैदेहीला पाहिलं नाही, तिच्याशी बोलले नाही, तिच्याबरोबर मी भांडले नाही, खेळले नाही. पण दादा तुला एक सांगू का, माझ्या वैदेहीचा स्पर्श या साडीमध्ये आहे, गंध या साडीमध्ये आहे. पुढे आता मंजुळा सांगू लागते की जेव्हा आमच्या दोघींचा जन्म झाला तेव्हा एका रोगाची साथ आली होती आणि मंदिर दोघांचे आईबाबा मला तेथे सोडून गेले. त्यांना वाटलं की मी जगणार नाही, पण देवाची नियती पण बघ ना कशी आहे. माझ्या वैदेहीला ते घेऊन गेले आणि त्या बिचाऱ्या स्वराला पोरकं केलं. आता त्या स्वरा बिचारीची यामध्ये काय चूक आहे असं म्हणून ती आता खूपच रडू लागते. स्वराला देखील खूपच वाईट वाटतं. ती त्या दोघांकडे पाहून रडत असते. तर ती आता पुढे जाते आणि मंजुळाला मिठी मारते. तेव्हा मंजुळा म्हणते की आपण तिघेही आता एकमेकांना भेटलो. आणि ती निरंजन मामाला सांगते, माझी वैदेही अजूनही या जगात आहे असंच म्हणायचं, कारण वैदेहीच्या रूपाने माझी स्वरा इथे आहे. त्यावेळी मामा हो असं म्हणतात आणि दोघींनाही पुन्हा एकदा मिठीत घेतात. तेव्हा दोघेही खूप इमोशनल झालेले असतात. ते मामा म्हणतात, मला जर अगोदरच माहीत असतं की वैदेहीला जुळी बहीण आहे तर मी तुझा शोध कधीच घेतला असता मंजुळा, पण आता सगळ्या सत्याचा उलगडा झाला आहे. मला आजपर्यंत माहीतच नव्हतं माझी सख्खी बहीण तू आहेस. त्यावेळी आता तिघेही खूपच भावूक होतात. त्या तिघांनाही वैदेहीची खूप आठवण होते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण एकांना पेढे भरवत असतात. तेव्हा आता क्षमा तेथे येत म्हणते की अगं मोनिका, आपण हे पेढे कशासाठी आणलेत तुला माहिती आहे का? कारण वैदेहीची बहीण ही मंजुळा आहे. त्यावेळी मग आपण असं करूयात ना, हे सेलिब्रेशन वगैरे सोडून द्या, मोठी सत्यनारायणाची पूजाच घालूयात आणि त्यामध्ये मल्हार व मंजुळाला बसवूयात. फक्त नवरा बायको म्हणून नाही, पण जिजा आणि साली म्हणून. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मोनिका आता रागातच ते असणारे पेढे फेकून देते आणि मंजुळाला म्हणते, मला माझ्या घरच्यांनी सांगितलं आहे नक्की तुमचं काय नातं आहे ते, आता तू वेगळं सांगायची गरज नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.